एक बाई केदारनाथला गेली, पोराला म्हटली, भाऊ अरे माई जाऊ गेली भाऊ केदारनाथला, मी तशीच राहिले, मला केदारनाथला जायचंय. पोरग म्हटलं, आई तुझं वय झालंय आता, केदारनाथ उंचीवर आहे, बर्फाळ प्रदेश आहे, डोंगरात नाही जमायचं तुला आई. नाही बाबा मला जायचंच. अगं पण एवढा काय हट्ट, मग तूही चुलती गेली मी काय तशीच राहू. तिला देवाचं काय घेणं नाही, चुलती उलती पडली मग हिला पालथं पडायचं. पोराने चाळीस हजार रुपये दिले बाई, पतसंस्थेतून दिले बाई, व्याजाने काढून. माझं पोरगं लय लय माझं पोरगं बाई चांगलं, चाळीस हजार रुपये. केदारनाथला ट्रेनमध्ये गेली, एका बुवानं नेली, त्या बुवाने एजंटनी काढून घेतले पैसे त्याचे, जेवणाचे भाड्याचे. आणि म्हातारी दुसऱ्या दिवशी हॉटेलमधून निघाली त्या बायांबरोबर आणि त्या केदारनाथच्या पायरीजवळ गेली. अगो बाया एवढं ऊंच आपल्याला नाही बाई जमायचं. माया लेकानं चाळीस हजार दिले, घोड्याने घेतले वीस हजार. ठरवलं घोडं वीस हजाराला आणि घोड्यावर बसली, घाबरली, वरून पाणी पडतंय, त्या पायऱ्या शेवाळलेल्या. म्हातारी घोड्यावर एक नंबर दोन नंबर तिसरी पायरी चढली. म्हणली ब्रह्मा विष्णू महेश्वर. महेश्वर म्हणला गेट आउट. जी म्हातारी घोड्यासहित आणि चाळीस हजारासहित चारशे किलोमीटर खाली. लेकाला फोन केला त्या एजंट दलालाने, साहेब काळजी नका करू, तुमच्या मातोश्रींचं कल्याण झालं. कल्याण झालं म्हणजे का कुठं नोकरी लागली का काय तिकडं? नाही म्हणे ते गेल्या गेल्या. तो म्हणला नाही साहेब तसं नाही, देवाच्या दारी गेल्या चांगलं झालं. पाहिलं का, याची आई गेली. हे अर्जुना, शरीराला त्रास होणारा परमार्थ कोणी शिकवला भामट्याने तुला? शिकवला असेल तर I don't like it, no, हो मत कर. मग काय कर? नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे.